रिद्धी कुठं बसली रे? रिद्धी गेली का?
सर्वप्रथम आपल्या सर्वांना खरोखरच आळस आला असेल तर आपला आळस दूर करण्यासाठी मेन म्हणजे आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा हवी असते आणि त्यासाठीच आपण एक नारे म्हणले पाहिजे. तर कुणीही न आळस देता किंवा हळू आवाजात न म्हणता एकदम मोठ्या आवाजात म्हणायचं आहे, कारण आपल्याला आपल्या भारत देशाचाच नव्हे तर आपल्याला आपल्या महाराष्ट्राचा आणि आपल्याला आपल्या या मराठवाड्याचा खरोखरच अभिमान आहे की नाही हे या तुमच्या शब्दातून समजेल. तर सर्वांनी न हळू आवाजात म्हणता एकदा जोरात म्हणा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, गोविंदभाई श्रॉफ, गोविंदभाई श्रॉफ. तरी खरोखरच आपल्या मनातील जो काही आळस आहे तो निघून गेला असेल. तरी मी आजच्या माझ्या या मनोगताला सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री निरंजनजी कोरगावकर साहेब, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे व आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मी आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते व मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. निझाम रजाकार आणि निसर्गाशी आमची लढाई, निझाम रजाकार आणि निसर्गाशी आमची लढाई, क्रांतिकारी इतिहास आणि पराक्रमी आमचा बाणा, संग्रामवीरांचा मराठवाड्यांचा आम्हा सदैव अभिमान, राष्ट्रभक्ती उन्नतीसाठी नेहमीच आमचा ताटपणा, नेहमीच आमचा ताटपणा. सर्वप्रथम गोविंदभाई श्रॉफ, स्वामी रामानंद तीर्थ, रविनारायण रेड्डी अशा कित्येक तरी ज्यांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्ञात अज्ञात असूनही भाग घेतला अशा सर्व क्रांतिकारवीरांना मी वंदन करते व मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. खरं तर मी आपल्या समोर पूर्ण मराठवाडा मुक्ती संग्राम कसा झाला किंवा त्यामध्ये कोणकोणत्या अडचणी आल्या हे सांगू शकत नाही, परंतु त्याचं जे काही संक्षिप्त रूपात वर्णन आहे ते सांगू सांगू इच्छिते. तुम्हाला माहित आहे का आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले? आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले? खरोखरच आपल्या मनामध्ये इच्छा असायला हवी, सर्वांनी सांगायला हवं की आपल्या भारत देशाला स्वा- स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळाले.
जोरात सांगा की रे.
ज्यावेळेस आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले त्यावेळेस संपूर्ण देश स्वातंत्र्यरूपी गोड फळ चाखत होता. स्वातंत्र्याचा मुक्तीचा आनंद साजरा होत होता. परंतु त्यापैकी त्या भारत देशातील तीन संस्थाने मात्र सुद्धा आता सुद्धा गुलामगिरीचा कडवटपणा अनुभवत या स्वतंत्र भारत देशाचा एक भाग होण्याचे स्वप्न पाहतात.
त्यापैकी हैदराबाद, जुनागड आणि काश्मीर हे तीन संस्थाने मात्र स्वातंत्र्याची वाट पाहत गुलामगिरीचा कडवटपणा अनुभवत होती. कधी संपेल माझी गुलामगिरी, कधी संपेल माझ्यावरील पारतंत्र्य, कधी संपेल माझ्यावरील अन्याय, यांसारखे असंख्य प्रश्न माझी मराठवाड्यातील जनता नियतीला विचारत होती. एकाच भारत मातेची लेकरं आम्ही, परंतु काहींना वेगळा नाही आणि काहींना वेगळा नाही असे का, असे प्रश्न विचारत मराठवाडा आतून धगधगत होता, बेचैन झाला होता. परंतु हेच प्रश्न, हेच विचार मराठवाड्यातील क्रांतिकारांना झोप येऊ देत नव्हते. सर्वांच्या एकीने, एक विचाराने आणि एक दिलाने सुरू झाला मराठवाडा मुक्ती संग्राम. परंतु या संग्रामाचा वेग आणि प्रभाव इतका जबरदस्त होता की अवघ्या काही दिवसातच प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक ठिकाणावर हा वणवा पेटला. ज्यावेळेस हा वणवा पेटला, ज्यावेळेस त्या निजामाला पत्ता लागला की मराठवाडा मुक्ती संग्राम हा सुरू झाला, त्यावेळेस त्याने त्यावेळेस त्याचा सेनापती कासिम रजवी याने जनतेवर अन्वित अत्याचार करायला सुरुवात केली. आणि एकीकडे मराठवाड्यातील लोक हे स्वतंत्र भारत देशाचा एक भाग होण्याचे स्वप्न पाहत होती, तर त्यावेळेस तो निजाम हा एक वेगळे राष्ट्र बनवण्याचे स्वप्न पाहत होते. आणि हेच हेच निजामाचे क्रूर स्वप्न मोडण्यासाठी मराठवाडा मुक्ती संग्रामातील अनेक क्रांतिकारी एकत्र आले. सर्वांच्या एकीने, एक दिलाने आणि एका मनाने सुरू झाला मराठवाडा मुक्ती संग्राम. आता हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन किंवा हा मराठवाडा मुक्ती संग्राम कसा सुरू झाला, तर त्यासाठी ज्यावेळेस शासनाला कळाले की खरोखरच या निजाम निजाम जो निजाम आहे त्याच्या दहशतीखाली संपूर्ण हा मराठवाडा धगधगत आहे किंवा भरडून गेलेला आहे, त्यावेळेस त्यावेळेस शासनाने पोलीस ऍक्शन नावाची एक पोलीस ऍक्शन नावाची एक मोहीम सुरू केली आणि पाच दिशांनी पाच दिशांनी हैदराबादाच्या पाच दिशांनी अवघ्या पाचच दिवसामध्ये पाच तुकड्यांनी प्रवेश करून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन यशस्वी झाला. म्हणजेच सतरा सप्टेंबर रोजी आपल्याला खरोखर स्वातंत्र्य मिळाले. कारण जरीही आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले असतील तरीही आपण स्वातंत्र्य झालो नव्हतो, तर तेव्हा आपण स्वातंत्र्य झालो ते म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी. आता कधी विचार केलाय हे सर्व काही कशासाठी असेल? तर हे सर्व काही आपल्या भारत देशाच्या अखंडतेसाठी. आताच आपल्या सर्वांनी सर्वांनी एक प्रतिज्ञा घेतली होती स्वच्छतेविषयी. तर ती स्वच्छतेविषयी जे ज्यावेळेस आपण प्रतिज्ञा घेतो किंवा तीच नाही एखादी कोणतीही ज्यावेळेस आपण प्रतिज्ञा घेतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक विचार आला पाहिजे की ही प्रतिज्ञा जर मी घेत असेल तर नक्कीच माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण आयुष्य ही प्रतिज्ञा मी पाळली पाहिजे.
कारण खरोखरच आपले शिक्षकच नाहीत तर आपल्याला सर्वजण सांगत असतात की आपण आपल्या गावाची, आपण आपल्या गल्लीची स्वच्छता करायला हवी आणि ती स्वच्छता करण्यासाठी आपल्याला गाव झाडून काढण्याची आवश्यकता नाही, तर त्यासाठी आपल्याला फक्त आपलं घर स्वच्छ ठेवावं लागतं. घर ठेवल्यानंतर आपली जो घराचा परिसर आहे तो स्वच्छ ठेवला तरीही चालेल. कारण आपल्या भारत देशाला जर खरंच विकासाच्या मार्गावर न्यायचं असेल तर आपल्याला आपल्या देशाला विकास विकसित करायची गरज नाही, तर त्यासाठी आपण स्वतः आपण स्वतः सुशिक्षित झालं पाहिजे आणि आपल्या भारत देशाला विकासाच्या मार्गावर दिलं पाहिजे. कारण या जगातील कोणताही देश अविकसनशील नाही, तर त्यासाठी आपण नागरिकांनीच स्वतःच प्रयत्न करायला हवेत आणि ते प्रयत्न खरो खरो खरोखर तर विद्यार्थ्यांमधूनच होतात. त्यामुळे तुम्ही नीट ऐका आणि खरोखरच मनामध्ये विचार करा की आपण आपण स्वतःसाठी चांगले राहिलो तर आपल्या आपलं आपलं आरोग्य निरोगी राहील आणि आपल्याला दुसऱ्यासाठी करण्याची आवश्यकता नाही. जर का स्वतःसाठी केलं तर खरोखरच आपल्या देशासाठी सुद्धा ते एक खूप मोठं योगदान असेल. तर सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते व माझ्या या शब्दांमधून तुम्हाला काहीतरी समजलं पाहिजे, तुम्हाला काहीतरी अनुभवलं पाहिजे की खरोखरच आपल्या देशालाच नाही तर आपल्या गावाला, आपल्याला स्वतःला सुद्धा एक काळजी घ्यायला हवी की आपण स्वच्छता राखली पाहिजे आणि स्वच्छता घेतली पाहिजे. तर पुन्हा एकदा म्हणा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. Thank you.